जय जिजाऊ. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की न दोन तीन दिवसापूर्वी मी एका ठिकाणी लग्नाला गेलो होतो. असे अनेक लग्न अटेंड केले, पण लग्नाला गेलेलं असताना एक छत्रपती शिवाजी महाराजांवरती महाराजांची जी आरती आहे ती आरती म्हटल्या जाते आणि आरती म्हणत असताना आरती का म्हणायची, शिवाजी महाराजांची आरती म्हणून शिवाजी महाराजाचा महाराजांना देव करण्याचा प्रयत्न चालू आहे. आज आरती म्हणतील, उद्या नारळ फोडतील, परवा नवस करतील आणि तेरवाला आमच्या त्या मंदिरामध्ये मंदिर बांधतील आणि मंदिरामध्ये एक पुजारी आणून बसवतील आणि तो पुजारी नवस करेल. मग आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, जो इतिहास त्यांनी निर्माण केला ते त्यांच्या बुद्धीच्या बळावरती, त्यांच्या मनगटांच्या बळावरती हा इतिहास निर्माण केला आहे. तो साडेतीनशे किल्ले बांधले शिवाजी महाराजांनी आणि साडेतीनशे किल्ले बांधत असताना शिवाजी महाराजांनी त्यांचं शौर्य दाखवलं. एक एक मावळा या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या सोबत घेतला आणि सोबत घेतलेले असताना मावळ्यांना ढाल तलवारीचं, घोडेस्वारीचं शिक्षण दिलं आणि तिथून या मावळ्यांच्या शूरवीरांच्या पराक्रमातून हा महाराष्ट्र उभा राहिला, हे स्वराज्य उभं राहिले. आणि आज जर आम्ही शिवाजी महाराजांना देवाच्या रूपानं देव बनवत असू तरी मोठी शोकांतिका आहे. कारण आमच्या पोरांना कुठला इतिहास सांगायचा शिवाजी महाराजांचा? आम्हाला शिवाजी महाराजांचा आदर्श कुठला सांगायचा? चमत्कारिक शिवाजी महाराज. जर शिवाजी महाराजाला आज देव बनवलं तर उद्या त्या शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते चमत्कारातून निर्माण झालं असं आमच्या पोरांना आम्ही सांगायचं का? आजचं उदाहरण घ्यायचं झालं तर एक बिरदेव ढोणे नावाचा एक विद्यार्थी आहे, मुलगा आहे. तो मुलगा युपीएससी पास झाला. त्यांनी सांगितलं की मी तीन वर्ष अभ्यास केला, माझ्या मेहनतीनं मी अभ्यास करून पास झालो. जर शिवाजी महाराजाला जर देव बनवलं तर उद्या शिवाजी महाराजांचं कर्तृत्व पुसल्या जाईल आणि आमच्या देशामध्ये तेहतीस कोटी देव असताना सुद्धा परत एका देवाची भर का? म्हणून जिथं जिथं आपण शिवाजी महाराजाची आरती होत असेल तर त्या आरतीला विरोध केला पाहिजे. मी त्या ठिकाणी गेलो असताना मी विरोध केला. मी त्या वधूवराच्या पित्याला त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की शिवाजी महाराजाला तुम्ही देव बनवू नका, कारण शिवाजी महाराज हे इतिहास पुरुष आहेत, देव नाहीत. शिवाजी महाराज हे पुराण पुरुष नसून इतिहास पुरुष आहेत. म्हणून आम्ही शिवाजी महाराजांना देव बनवणं थांबवलं पाहिजे. शिवाजी महाराजांची आरती का? शिवाजी महाराजांच्या आरतीच्या ऐवजी फार सुंदर जिजाऊ वंदना आहे, तुम्ही जिजाऊ वंदना घेतली पाहिजेत आणि जिजाऊ वंदनेनं आपल्या कार्याची सुरुवात केली पाहिजे, हे असं आम्हाला वाटतं. आणि हा जो व्हिडिओ बनवण्याचा मागचं कारण एकच आहे की शिवाजी महाराज हे इतिहास पुरुष आहेत आणि शिवाजी महाराजांना देव बनवू नका एवढीच आमची विनंती आहे. आणि शिवाजी महाराजांचा इतिहास पोवाड्याच्या माध्यमातून आमच्या समोर, आमच्या मुलांच्या समोर आला पाहिजे. पुस्तकाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचा इतिहास आमच्या समोर आला पाहिजे. शिवाजी महाराजांना जर देव बनवलं तर तो काल्पनिक इतिहास होईल. म्हणून आमच्या पोरां आमच्या पोरांना आम्ही शिवाजी महाराजांच्या शूरवीरांचा इतिहास कसा सांगणार आहे? आमचे पोरं उद्या शिवाजी महाराजांच्या समोर बसून नवस करतील आणि नवस करून एक्झाम द्यायला जातील, परीक्षा द्यायला जातील, अभ्यास करणार नाहीत. का तर शिवाजी महाराजांनी तर स्वराज्य चमत्कारातून निर्माण केलं. म्हणून शिवाजी महाराज चमत्कारिक पुरुष नसून कर्तृत्ववान पुरुष आहेत.
शिवाजी महाराजांनी जे कर्तृत्व कर्तृत्वातून हे स्वराज्य निर्माण केलं, हे स्वराज्य आमच्या पोरांना सांगता आलं पाहिजे. म्हणून आमच्या तरुणांची ही जबाबदारी आहे की जिथं जिथं शिवाजी महाराजांची आरती होत असेल, काही मनुवाद्यांचा हा कट आहे, शिवाजी महाराजांची आरती जिथं जिथं होत असेल त्या आरतीला आपण विरोध केला पाहिजे. आणि शिवाजी महाराजांच्या नावाने मी सांगितलं की पोवाडे, पोवाडा हा असा आहे की पोवाडा गावा सुद्धा मर्दानी आणि ऐकावा सुद्धा मर्दानी, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे. पोवाड्याच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचा इतिहास समोर आला पाहिजे की काल्पनिक गोष्टीतून नाही, कारण शिवाजी महाराज पुराण पुरुष नाहीत. म्हणून लोकांना सांगणं आहे की शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो इतिहास याच्या माध्यमातून पुसण्याचा प्रयत्न आज होत आहे आणि आमच्या लोकांना ते समजत नाही आहे. म्हणून शिवाजी महाराजांची आरती करून शिवाजी महाराजांना देव करण्याचा प्रयत्न करू नये, हीच एवढी कळकळीची विनंती आहे. आणि आमच्या पोरांनी आदर्श घेतला पाहिजे शिवाजी महाराजांच्या इतिहासातून. आमच्या पोरांनी काल्पनिक शिवाजी महाराज नाही स्वीकारले पाहिजेत. आणि प्रबोधनकार ठाकरेंनी सुद्धा सांगितलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावरती तेहतीस कोटी देवाची फलटण बाद होते, एवढी ताकद माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावात आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, एवढीच माझी सगळ्या बांधवांना, सुज्ञ बांधवांना विनंती आहे. आणि थांबतो, एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.